आपलंही मनपूर्वक धन्यवाद. सोडा गाड्या सोडा, वीस सोडा, वीस सोडायचा या मैदानातला आणि तीसचे बैलगाडी मालक तयार राहायचा, तीस वाले तयार राहा.
या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि प्रसिद्ध बैलगाडी मालक राजाबा बाळे खोरोजीकर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सुटला
भाऊ, आपलं मनपूर्वक स्वागत.
सुटला गाडी क्रमांक वीस सुटला या मैदानातला आणि वीस मध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहिजे, सुंदर अशी गाडी पळते. मागल्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी पळतोय सातारकरांचं सातारा एक्सप्रेस हरिण आणि त्यांच्यासोबत मुरुमकरांचा सुंदर. येद्या तीस वाले गाड्या मैदानात उद्या चला, तीसच्या बैलगाडी मालक गाड्या उद्या. आदतच्या मैदानात जेव्हा हे एका जोट्यात आले होते तेव्हा त्या आदतच्या मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला होता तोच हा जोड परत एकदा एका जोट्यात आला आणि आज इथं गटपास केला. येद्या चला तीस वाले गाड्यांना. पंच आत्ताचे तास, पंच कुठे गेले?